एका सुंदर जंगलात एक छोटी खार राहत होती. तिचं नाव होतं बिंकी. बिंकी खूप चपळ, हुशार आणि सगळ्यांना मदत करणारी होती. तिच्या झाडावर छोटंसं घर होतं आणि त्या घरात तिनं आपले आवडते चमचमते मोती गोळा करून ठेवले होते. फळांच्या बिया, झाडांच्या चमकदार बोंड्या आणि काही सुंदर खडे. सगळे प्राणी म्हणायचे, बिंकीचं घर म्हणजे जंगलातलं खजिनाच. एक रात्री त्या जंगलात एक लोभी कोल्हा आला. त्यानं ऐकलं होतं की बिंकीकडे खूप मौल्यवान गोष्टी आहेत. तो रात्रीच्या अंधारात तिचं घर फोडून मोती चोरून घेऊन गेला. सकाळी बिंकी उठली तर बघते, सर्व खजिना गायब. ती थोडीशी रडली, पण लगेच स्वतःला सावरलं आणि म्हणाली, रडून काही मिळणार नाही, आता चतुराई वापरायची वेळ आहे. तिनं कोल्ह्याचे पायाचे ठसे पाहिले आणि त्यांच्या मागावर गेली. थोड्याच वेळात तिला कोल्हा एका झुडपामागे आपलं नवीन घर बांधताना दिसला. बिंकीनं झाडावरून ओरडत ओरखडायला सुरुवात केली. मोठा आवाज केला. सगळे जंगलातले प्राणी जमा झाले. कोल्हा घाबरला. हा माझा खजिना आहे, बिंकी म्हणाली. सगळ्यांनी पाहिलंय, हा चोरी आहे. सिंहराजानं कोल्ह्याला शिक्षा दिली आणि बिंकीचे सर्व मोती परत मिळवून दिले. सगळ्यांनी बिंकीचं कौतुक केलं. केवळ लहान असून चालत नाही, शहाणपण हवं. गोष्टीतून शिकवण. अडचणी आल्या की रडू नका. चतुराई आणि धैर्य वापरलं की कोणतीही चोरी किंवा संकट दूर करता येतं. गोष्ट आवडली ना, तर मग लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, नवीन गोष्टींसाठी बेल आयकॉनवरही क्लिक करा.